गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हरळी इथल्या कामगारांनी आज 15 ऑगस्ट दिवशी चेअरमन प्रकाश शहापूरकर हे झेंडावंदनासाठी आले असताना त्यांना घेराव घातलेला आहे.
थकीत पगार, कामगार एकजुटीचा, थकीत पगार, थकीत पगार.
काय बोलतायत? इतकं पळून गेलेत आहात आणि बोलत्यात. काय सांगायला काहीतरी? काय बोलत्यात, काय सांगणार सांगा बघू. तुम्ही सांगा काय सांगणार आहे?
आमच्या मागण्या मान्य करा, आमचा पगार द्या, अशी त्या कामगारांची मुख्य भूमिका आहे. बघूया तर चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर हे यावर कोणती भूमिका घेतात. कारखान्याच्या ऑफिस बाहेर हा जो दंगा चालू आहे त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
झेंडावंदननंतर केलेल्या भाषणामध्ये कामगारांनी साखर विक्री करायला जी केलेली आहे तिची डिलिव्हरी कुठेही अडथळा आणू नये आणि त्यातून जो येणारा पैसा आहे त्यातून त्यांचा आपण पगार द्यायचं मान्य केलेलं आहे. प्रत्यक्षात 6 जूनला ज्या वेळेला संचालक मंडळाची बैठक झाली त्यावेळेला संचालक मंडळासह सर्वजणांनी मिळून व्हाईस चेअरमन श्रीयुत चव्हाण यांना विनंती केली होती की कामगारांच्या बरोबर बोलून घेऊन साखर विक्री चालू करूया, परंतु दुर्दैवानं ते झालेलं नाही. त्यामुळे कामगारांनी जर सहकार्य केलं तर ताबडतोब पगार देता येईल, त्यामुळे ते सहकार्य करावं ही विनंती.
साहेब, मग यावर्षी कारखाना सुरू होणार की बंदच राहणार?
सुरू होणार की.
कधी सुरू होणार? या वर्षीचा हंगाम.
कारखाना नेहमीप्रमाणे धोरणानुसार सुरू होणार.
300 कोटी बद्दल कामगार जे बोलतायत सर,
त्या 8 दिवसात निकाल लागेल त्याचा. 8 ते 10 दिवसामध्ये निकाल लागायला पाहिजे.
10 दिवसामध्ये निकाल लागणार.
मंथएंडपर्यंत निकाल लागेल.
साहेब, अगदी कामगार टोकाची भूमिका घ्यायला लागले. तुमच्या कामगारांची अगदी टोकाची भूमिका आहे. तुमच्या दारात जाऊन बोंब मारो आंदोलन करण्यापर्यंत कामगारांची भूमिका झाली.
आजच्या कामगारांच्या अवस्थेला मी कुठल्याही प्रकारे जबाबदार नाही. जी कारखान्याची आजची अवस्था आहे ती गेल्या 20-22 वर्षाच्या गलथानपणाच्या कारभारामुळे आलेली आहे. गेल्या 22 वर्षात अशा प्रकारची एकदाही निदर्शनं का झाली नाहीत? 22 वर्ष झोपले होते. कामगारांची आजच्या अवस्था आणायला आणि कारखान्याचं एवढं वाटोळं लागायला मी जबाबदार नाही. साधी बाब आहे. कारखान्याच्या बॉयलरच्या तिन्ही नेकेड इन्स्पेक्शन 98 साली ज्या झाल्या होत्या त्याच्यानंतर 2023 पर्यंत झालेल्या नाहीत. मशिनरीचा मेंटेनन्स झालेला नाही. 2021 ऑगस्टला माननीय नलवडे, संग्रामसिंह नलवडे चेअरमन असलेल्या नॅशनल हेवी इंजिनिअरिंगनं सर्वे करून किती बॉयलरचं वाटोळं लावलंय आणि मशिनरीचं याचा डिटेल रिपोर्ट दिलेला आहे. त्याचप्रमाणे ब्रिक्सच्या इंजिनियरनी साखर आयुक्तांच्या आर्बिट्रेशन समोर आम्ही काहीही मेंटेनन्स केलेला नाही असं लिहून दिलेलं आहे. त्यामुळे एका बाजूला 20-22 वर्षाचं निग्लिजन्स, त्यामुळे ह्याला डॉक्टर शहापूरकर कुठल्याही परिस्थितीत जी कारखान्याची दुर्दशा झाली त्याला जबाबदार नाही. कामगारांना हाताला धरून राजकारण झालंय हे फक्त डॉक्टर शहापूरकरांना अडचणीत आणण्यासाठी झालेलं आहे. गेल्या वर्षी जून महिन्याचा पगार द्या, आम्ही पगार दिला होता. त्याच्यानंतर 4 महिने नाही, त्याच्यानंतर 4 महिने पगार मागणार नाही हे ठरलं होतं.
फक्त चारच पगार दिले, चारच पगार दिले असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यामुळे मुश्रीफ साहेबांच्या बरोबर बैठक करून ऑगस्टमध्ये 60% करावा म्हणून करार 5 वर्षांसाठी झाला होता. तो कामगार लेबर ऑफिसरच्या ऑफिसमधून चोरला, नंतर 2 वर्षाचा केला आणि त्याच्यानंतर चालू केला. आम्हाला महिन्याला पगार. हे एकीकडं कारखाना मेंटेनन्सला मदत करायची नाही आणि एकीकडं पगार पाहिजे. कारखाना जर व्यवस्थित चालला आणि उत्पादन झालं तर पगार देणार ना. त्यामुळे त्या बाबतीत सहकार्य करावं मी सांगितलंय.
नवीन घेतलेले बॉयलर वगैरे जे तुम्ही इन्स्ट्रुमेंट आहेत ते सगळे सेकंड हँड असल्यामुळं काम करत नाही असं कामगारांचं म्हणणं आहे.
कामगारांनी टेक्निकली पूर्ण माहिती घ्यावी.
नलवडे साहेबांच्या वेळचा बॉयलर चालतोय आणि आत्ताचा स्क्रॅपमध्ये आहे असं कामगार म्हणतायत.
म्हणून नलवडे साहेबांच्या वेळचा जो बॉयलर चालतो तो आता ओपन केल्यानंतर बॉयलरच्या मध्ये आणि आसपास 5-5, 6-6 फुटाची राख तुंबली होती. कुठलीही इक्विपमेंट काम करत नव्हती. ह्याचा माननीय शिंदे साहेब चेअरमन असताना 2021 ऑगस्टमध्ये नॅशनल हेवी इंजिनिअरिंगचा रिपोर्ट आहे, कारखान्याच्या चीफ इंजिनियरचा रिपोर्ट आहे, सिनियर इंजिनियरचा रिपोर्ट आहे. तो सगळ्या कामगारांनी वाचावा म्हणजे त्यांचं त्यांना समजेल.
साहेब, शिंदे साहेबांनी 4 कोटीत कारखाना चालू केला आणि 95 कोटी कर्ज घेऊन सुद्धा तुम्ही करू शकत नाही अशी सगळीकडे चर्चा आहे.
काय म्हणाला?
4 कोटीमध्ये कारखाना चालू केला शिंदे साहेबांनी, पण तुम्ही 55 कोटी घेऊन सुद्धा तुम्ही कारखाना सुरू केला नाही.
4 कोटीमध्ये कारखाना चालू करून बॉयलरला प्रेशर येत नव्हतं, टेम्परेचर येत नव्हतं, ब्राऊन शुगर झाली म्हणून मार्केटपेक्षा कमी किमतीत साखर विकावी लागली आणि ती देशात विकता आली नाही. ती एक्सपोर्टचं बोगस परमिशन घेऊन विकली गेलेली दाखवलं आणि त्याच्या बाबतीत कारखान्याला 88 खाली एक्साईजची नोटीस आली होती. प्रशासकीय मंडळ असताना त्यावेळी ती लागू झाली होती. ती प्रशासकीय मंडळानं त्याला उत्तर देऊन ते थांबवलेलं आहे.
आता नेमकी तुमची काय भूमिका आहे सर?
माझी भूमिका काय, सगळ्यांना विश्वास घेऊन कारखाना योग्य दरानं चालवून कारखाना प्रॉफिटमध्ये आला पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
मग आता कारखाना चालू करणार, आता कामगार तर संपावरच आहेत दिसतंय. कारखाना चालू करण्यासाठी आता नेमकं तुम्ही काय करणार सर?
ज्यावेळेला आर्थिक नियोजन होऊन पैसा येईल त्यावेळेला चालू करू.
सपोज कामगारांनी जर त्याला विरोध केला तर तुम्ही काय करणार?
विरोध करायचा काय, त्यांचा पगार मिळाल्याशी विषय मिटला.
300 कोटी आणून सुद्धा तुम्ही हीच भूमिका घेणार असं कामगारांचं म्हणणं आहे.
काय म्हणून?
300 कोटी आणल्यानंतर सुद्धा परिस्थिती कारखान्याची जैसे तीच असणार असं कामगारांचं म्हणणं आहे.
असं कशावरून म्हटलंय?
सगळीकडे चर्चा तशा पद्धतीची आहे आणि कामगारांचं म्हणणं आहे तसं.
कशावरून? त्याला आधार काय? त्याचं तांत्रिक इव्हॅल्युएशन काय? त्याचं कारखाना काय करणार काय याचं विश्लेषण केलंय? काही नाही. स्वप्नरंजन करून वाटेल ते बोलायला वेळ लागत नाही. त्यामुळे ह्याच्या उपर मला काय तुम्हाला सांगायचं नाही.
कारखान्याच्या कारखाना बंद पडणार आणि कामगारांनी वाटव लावणार.
साहेब, आता चेअरमन साहेबांशी तुमचं काय चर्चा झाली नेमकी?
चर्चा काय, पाठिंबाचं गुराळच, बाकी काही नाही. त्यांनी सांगायला हे करूया ते करूया, काय करणार आहे आता 300 कोटी आणतो म्हटलं, अजून पण तिने आणाय नाहीत आणि उद्या पण त्यांना मिळणार पण नाहीत. नुसतं थापा मारायला चालू आहे.
कामगारांचं देण्याबाबतीत ठोस भूमिका उद्या जमा करतो असं काही नाही त्यांचा.
याच्या पुढे तुमची भूमिका काय असणार आहे कामगारांची?
चा पगार पूर्ण दिल्याशिवाय
आमचा आम्ही
एक पोतं साखर
आम्ही एक पोतही साखर गेटच्या बाहेर सोडणार नाही आणि उद्या पूर्ण ऑफिसला आम्ही कुलूप घालून कामकाज सगळं बंद करून टाकणार आहे.
2021 पासून आज अखेर पगार दिल्याशिवाय चालू करत नाही आम्ही काम.
पण त्यांचं म्हणणं आहे की साखर विकल्यानंतर
साखर विकल्यानंतर बँकेला पैसे जाणार, बँकेला पैसे आम्हाला मिळणार नाही.
एक पोतं सोडणार नाही.
हे बघा, आम्ही साखर विक्री केव्हा बंद केली? ज्या वेळेला कामगारांचा पगार बंद झाल्यानंतर आम्ही बंद केले. साखर विकून काय यांच्या हातात आहे, बँकेच्या ताब्यात आहे ती, यांच्याकडे एक पैसा बी मिळत नाही.
कारखाना चालू करायचं म्हटलं तरी यांच्या हातात एक रुपये नाही.
अहो आता वेळ निघून गेल्या, कारखाना चालू करायचं सांगा म्हणतात ते नाही.
अजून पैसे आणतोच म्हणा, कवा आणायचं हे होतं ते पैसे वाटोळ लावलं, वाटणी करून घेतलेली.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना, हरळी.